ईश्वरलिंग मंदिराच्या या जीर्णोद्धार सोहळ्याला विविध राज्यातून, विविध जिल्ह्यातून इथे भाविक भक्त येताना दिसत आहेत. याशिवाय ऐनापूर गावातील माहेरवासिनी सुद्धा या जीर्णोद्धार सोहळ्याला आलेले आहेत आणि या माहेरवासींना ज्या भेटवस्तू ज्या पिशवीमधून दिलेल्या आहेत, या भेटवस्तू दिलेली पिशवी जी आहे ही पिशवी अंधांनी बनवलेली आहे, अंधांच्या रोजगार केंद्रामधून बनवलेली आहे. अगदी एक महिन्याच्या आतमध्ये त्यांनी या पिशव्या ह्या बनवून दिलेल्या आहेत आणि ह्याच पिशव्या दिलेल्या या जीर्णोद्धार सोहळ्याच्या दरम्यान ह्या वापरात आलेल्या आहेत. netradan chalval ही gadhinglaj तालुक्यामध्ये अतिशय सक्षम राबवत असताना बाजूच्या ajara तालुक्यामध्ये देखील या नेत्रदान चळवळीचा पायीमुळे ही रुजलेली आहेत आणि त्याचबरोबर या अंधांना रोजगार देण्याच्या दृष्टिकोनातून येथे एक केंद्र देखील उभारण्यात आलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून लाइटिंगच्या माळा असतील किंवा आता आपण पाहिलं की ती पिशवी कापडी पिशवी आहे, ही कापडी पिशवी देखील ही बनवण्यात येते. इतका मोठा सोहळा झालेला आहे, एक कोटीच्या जवळपास खर्च करून हे मंदिर तुमचं उभा राहिलेलं आहे आणि अशा या सोहळ्याच्या ठिकाणी अंध ज्या भगिनी आहेत यांनी बनवलेली कापडी पिशवी तुमच्या उपयोगात आलेली आहे आणि अशा पद्धतीने या सोहळ्यामध्ये त्यांनी बनवलेली पिशवी वापरात आलेली आहे. काय वाटतंय, यांचं देखील या मंदिराच्या जीर्णोद्धार सोहळ्यामुळे सहकार्य झालेलं आहे.
आम्ही आमच्या कमिटीमार्फत माहेरवाशींना भेटवस्तू देण्यासाठी कापडी पिशवी घेण्याचा विचार होता. gadhinglaj आणि परिसरात तसेच ऐनापूरमध्ये देखील netradan chalval मोठ्या प्रमाणात रुजू आहे. त्याचबरोबर netradan chalval संचलित andhanche rojgar kendra गडहिंग्लजमध्ये उभारले आहे. त्यावेळेला माझी ही संकल्पना मी सर्व कमिटी सदस्यांना मांडली आणि त्यांनी लगेच होकार दिला. त्याप्रमाणे आम्ही एक हजार पिशव्या कापडी शिवाय कापडी पिशव्या शिवाय देण्याचं काम आम्ही अंधांच्या रोजगार केंद्राला दिलं आणि अतिशय कमी वेळेमध्ये त्यांनी हे काम करून व्यवस्थितरित्या आम्हाला पूर्ण करून दिलं. आम्हाला अभिमान आहे की जीर्णोद्धार सोहळ्यानिमित्त अंधांच्या रोजगार केंद्राला आणि अंध लोकांना रोजगार मिळावा, त्यांचा हातभार लागला, हे आम्हाला आमच्या दृष्टीने खूप अभिमानाची गोष्ट आहे. मी gadhinglaj तसेच ऐनापूरवासी तसेच सर्व व्यावसायिकांना आवाहन करतो की जसं आम्ही जीर्णोद्धार सोहळ्याचं कापडी पिशव्या बनवण्याचं काम आम्ही अंधांच्या रोजगार केंद्राला दिले, तसे तुम्हीही सर्वजण कापडी पिशव्याचं ऑर्डर त्यांना द्या आणि त्यांनी जे काम चालू केलेलं आहे त्याला तुमचा हातभार लावा, ही विनंती.
ताई, तुम्ही बनवलेली पिशवी ही गेल्या चार दिवस चालू जो ऐनापूरमध्ये सोहळा आहे ईश्वरलिंग मंदिराच्या जीर्णोद्धारा निमित्ताने वापरण्यात आलेले आहेत. काय वाटते, तुम्ही बनवलेली पिशवी प्रत्येकाच्या माहेरवासिनीच्या घरोघरी गेली?
अतिशय छान वाटते. सर्वप्रथम मी ऐनापूर गावकरी आणि कमिटीचे आभार मानीन की इतरत्र कुठं पण पिशवी मिळू शकली असती, पण त्यांनी विचार केला की अंधांना रोजगार मिळावा आणि त्यांच्यामार्फत की अंधांना एक रोजगार मिळाला आम्हाला अंध बंधू भगिनींना, म्हणून अतिशय आनंद वाटते. आणि पहिली गोष्ट म्हणजे ही पहिलीच ऑर्डर आणि ती पण एका देवाच्या कार्यासाठी उपयोगात आली म्हणताना अजूनच आनंद वाटतो.
असं काम जे आहे हे फक्त gadhinglaj करच करू शकतात, गडहिंग्लजमध्येच होऊ शकते. महाराष्ट्रामध्ये असं रोजगार केंद्र हे एकमेव आहे. पहिल्यांदा netradan chalval ही रुजवण्यात आली, त्यानंतर रोजगारांसाठी हाताला काम मिळावा, त्यांना रोजगार मिळावा आणि त्यांच्या जीवनामध्ये एक वेगळं चैतन्य निर्माण व्हावं यासाठी ही चळवळ नेहमीच राबत असते. महाराष्ट्रामध्ये शेजारील कर्नाटक राज्यात किंवा गोवा राज्यामध्ये खरंच या रोजगार केंद्राचं किंवा चळवळीचं काम जे आहे हे कौतुकास्पद आहे, हे आदर्श घेण्यासारखं यांचं काम आहे. आणि आज आपण पाहिलं की गेल्या चार दिवस जो जीर्णोद्धार सोहळा जो चालू आहे या सोहळ्यादरम्यान कापडी पिशव्या ज्या वापरण्यात आल्या या या केंद्रातून बनवल्या होत्या. या अंधबंधू आणि अंध भगिनी आहेत यांनी बनवण्यात आलेल्या होत्या आणि आजचा हा सोहळा सर्वांच्या सहकार्यामुळे पूर्णत्वास जात आहे. तसंच या अंधबंधू आणि अंध भगिनींच्यामुळे देखील या सोहळ्याला चांगलं सहकार्य मिळालेलं आहे किंवा कापडी पिशव्यांच्या माध्यमातून सहकार्य मिळालेलं असून आज या अंधबंधू आणि भगिनींनी येथे येऊन दर्शन घेतलेलं आहे आणि गणपती ईश्वरलिंग पार्वतीचा आशीर्वाद देखील घेतलेला आहे. gadhinglaj live today marathi Nitin More.